नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचा भोंगळ कारभार. थेट पाईपलाईनचं क्षमतेपेक्षा अधिक पाणी येत असल्यानं कसबा बावडा फिल्टर हाऊसची गोची. लाखो लिटर पाणी सोडलं जाते थेट रस्त्यावर किंवा शेतामध्ये. दर पडल्यानं Kolhapur च्या शाहू मार्केट यार्डमध्ये गुळाचे सौदे शेतकऱ्यांनी पाडले बंद. बाहेरच्या राज्यातील गूळ कोल्हापुरी ब्रँडनं विक्री करण्यास बंदी घालण्यासह कर्नाटकातील गुळाची सौद्यातच विक्री करण्याचा झाला निर्णय. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपली. Kolhapur जिल्ह्यातील विधानसभेच्या दहा मतदारसंघासाठी सुमारे पंचेचाळीस कोटी रुपये खर्च, प्रति मतदार एकशे छत्तीस रुपये प्रशासकीय खर्च. चंदगड तालुक्याच्या पश्चिम भागातील उमगाव झांबरे परिसरात दोन हत्तींचा वावर. हत्तींकडून होणाऱ्या ऊसाच्या नुकसानीमुळे शेतकरी आर्थिक संकटात. आणि राज्यातील सरकार स्थापनेच्या हालचाली दिल्लीतून सुरू. येत्या अठ्ठेचाळीस तासात नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी होण्याची दाट शक्यता. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होण्यासाठी भाजप आमदार आग्रही.